विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मी श्री वानखेडे सर तुम्हा सर्वांचे आजच्या या सत्रामध्ये स्वागत करतो. आणि मित्रांनो, आपण आजच्या सत्रामध्ये पाहणार आहोत गणित प्रज्ञा परीक्षा. या गणित प्रज्ञा परीक्षेची प्रश्नपत्रिका या ठिकाणी आपण विस्तृतपणे पाहूया. मित्रांनो, महाराष्ट्र गणित अध्यापक महामंडळ यांच्यामार्फत घेतल्या जाणारी गणित प्रज्ञा ही परीक्षा येणाऱ्या बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणार आहे आणि त्या त्या दृष्टीने आपल्याला सराव व्हावा या उद्देशाने आपण ही प्रश्नपत्रिका या या ठिकाणी प्रसारित करीत आहोत. तर मित्रांनो, ही परीक्षा जी आहे ती एकाच दिवशी, एकाच वेळी, एकाच टाईमला सर्व महाराष्ट्रभर, सर्व राज्यात याचं नियोजन केलं जाते आणि याची जबाबदारी जिल्हा गणित अध्यापक मंडळाकडे असते त्या त्या जिल्ह्याच्या. आणि त्या अनुषंगाने हा पेपर येणाऱ्या वीस एप्रिल रोजी आहे, वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे. आणि त्या दृष्टिकोनातून तुमचा अभ्यास व्हावा, सराव व्हावा, नेमके कोणत्या प्रकारचे प्रश्न या परीक्षेमध्ये विचारले जातात याची माहिती तुम्हापर्यंत पोहोचावी या उद्देशाने या ठिकाणी हा पेपर तुमच्या सरावाकरिता देत आहोत. तर तुम्ही या पेपरचा जास्तीत जास्त सराव करा आणि अशाच प्रकारचे प्रश्न जास्तीत जास्त सरावातून जाऊ द्या, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त गुण मिळतील आणि या परीक्षेत पात्र झालेल्या मेरिट आलेल्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती आणि पदक हे सुद्धा मिळणार आहे. चला तर मग पाहूया प्र प्रश्न पहिला, आजच्या या पाठातील प्रश्न पहिला. प्रश्न पहिला ए आहे, सोडवा, सॉल्व. हा पेपर दोन्ही भाषेमधून आहे मित्रांनो. विशेष सांगायचं म्हणजे हा पेपर मराठी माध्यमासाठी आहे आणि इंग्रजी माध्यमासाठी सुद्धा आहे, म्हणजे दोन्ही माध्यमांच्या विद्यार्थ्यांसाठी हा पेपर तितकाच महत्त्वाचा आहे. सोडवा हा एक प्रश्न आहे पहिला. प्रश्न पहिलामध्ये ए दोन एक्स, हा बराच पेपर जुना असल्यामुळे व्यवस्थित दोन एक्स वजा एक आहे ते, दोन एक्स वजा एक छेद एक्स वर्ग अधिक दोन एक्स अधिक चार बरोबर एक्सचा घात चार वजा आठ एक्स छेद दोन एक्स वर्ग वजा पाच एक्स वजा तीन बरोबर एक्स अधिक तीन छेद एक्स वर्ग वजा दोन एक्स. हे सोडवायचं आहे पहिल्या प्रश्नामध्ये. त्यानंतर दुसरा प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे, जेव्हा एकशे पन्नास किलो वजनाच्या एका व्यक् व्यक्तीऐवजी दुसरी व्यक्ती घेतली तेव्हा पाच व्यक्तीच्या वजनामध्ये सरासरी तीन किलोग्रॅमने कमी झाली. ह्या नवीन वे व्यक्तीऐवजी जेव्हा तिसरी व्यक्ती त्याच वजन बदललेल्या व्यक्तीपेक्षा तीन किलोग्रॅमने कमी आहे अशी घेतली तर दोन बदलांमुळे सरासरी वजनातील बदल किती ते शोधा. हा प्रश्न आहे. याच्यामध्ये इंग्रजी माध्यमासाठी सुद्धा इंग्रजीमधून दिलेला आहे पेपर हा questions. Questions B, the average weight of a five men is decreased by three kilograms when one of them weighing one fifty kilograms is replaced by another person. This new person is again replaced by another person whose weight is thirty kilograms lower than the person he replaced. Find the overall changes, overall change in the average due to this uh, dual changes, dual change. अशा प्रकारचं गणित या ठिकाणी. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, याच्यामध्ये दोन बीट आहे पाच पाच मार्काचे. बघा दुसऱ्यामध्ये ए, तेरा हजार सहाशे ऐंशी रुपयाची तीन भागात अशी विभागणी करा की पहिला भाग हा तिसऱ्या भागाच्या तीन छेद पाच एवढा आहे आणि दुसऱ्या व तिसऱ्या भागाचे गुणोत्तर चारास सात आहे. तर पहिला भाग काढा. Divide thirteen thousand six hundred eighty in three parts such that first part is three by five of third part and the ratio between second and third part is four by seven. Find the first part. पुढचा प्रश्न आहे बी, साठ मीटर बाय चाळीस मीटर मिती असलेल्या एका आयताकृती बागेभोवती दोन मीटर रुंदीचा एक रस्ता आहे. त्या रस्त्याच्या रस्त्याला फरशी केलेली असून बागेत बागेस दर मिनिटाला पन्नास रुपये दराने कुंपण घातले आहे व त्याचा एकूण खर्च आहे एकावन्न हजार सहाशे रुपये. तर एक चौरस मीटर दराने फरशी करण्याचा दर काढा. A rectangular garden sixty by forty meters measure the surrounded by a road of width two meter. The road is covered by tiles and the garden is fenced. If the total expenditures Is खर्च आहे तो rupees fifty one thousand six hundred and the rate of fencing rate is fifty per meter. Then find the cost of covering one square meter road by tiles. एक चौरस मीटर दराने फरशी करण्याचा दर काढायचा आहे. पुढचा प्रश्न आहे तिसरा. याच्यामध्ये एकूण दहा प्रश्न आहेत मित्रांनो. तिसरा प्रश्न आपण पाहत आहोत. हा जॉमेट्रीचा आहे. केंद्र ओ आणि त्रिज्या तीन पॉईंट पाच सेंटीमीटर असलेले वर्तुळ काढा. वर्तुळाबाहेरील पी बिंदूतून वर्तुळास पी ए व पी बी अशा दोन स्पर्शिका काढा की measure angle A P B मापकोन A P B बरोबर पासष्ट अंश असला पाहिजे. Draw a circle with center O and radius three point five centimeters. Draw two tangent segment P A and P B from a point P exterior to the circle such that measure angle A P B is sixty-five degree. Now see uh, B question. योगेशने सतरा पॉईंट पन्नास पर के जी पर प्रति किलो किलोचा तीस रुपये किलो तांदूळ आणि एका ठराविक दराने दुसऱ्या प्रकारच्या तीस किलो तांदूळ एकत्र करून ते मिश्रण प्रति किलो अठराशे साठ रुपये म्हणजे या दराने विकले. या सर्व व्यवहारात व्यवहारामध्ये त्याला एकशे शहाऐंशी रुपये नफा झाला. तर त्याने दुसऱ्या प्रकारचे तीस किलो तांदूळ कोणत्या दराने घेतला होता हे काढायचं. पुढचा प्रश्न आहे चौथा. अडुसष्ट हजार चारशे बत्तीस या संख्येत लहानात लहान कोणती संख्या मिळवली मिळवावी म्हणजे मिळणारी वर्गसंख्या पूर्ण वर्ग येईल व त्या वर्गसंख्येच्या वर्गमूळ संख्येतील अंकांची बेरीज काढा. Find the smallest number added to sixty-eight thousand four hundred thirty-two so that the number obtained is a perfect square. Find the sum of the digit in the square root of that square number.
बी, काटकोन त्रिकोण एबीसीचा अँगल सी, कोन सी हा काटकोन असून बिंदू डी आणि बिंदू ई हे अनुक्रमे बाजू सी ए आणि बी सी वरील बिंदू आहेत. तर दाखवा की ए ई वर्ग अधिक बी डी वर्ग बरोबर ए बी वर्ग अधिक डी ई वर्ग. D and E are the points on the side C A and C B respectively of a triangle A B C, right angle triangle at C. Show that A E square plus B D square equal to A B square plus D E square. Prove करायचं आहे आपल्याला. त्यानंतर पाचवा प्रश्न, क्वेश्चन नंबर फाय. ब्याऐंशी एकोणनव्वद दोनशे एक्क्याऐंशी या संख्येस लहानात लहान कोणत्या संख्येने भागावे म्हणजे येणारा भागाकार पूर्ण धन येईल, त्या भागाकाराचे घनमूळ काढा. Find the smallest number by such by which eight two eight nine two eight one is divided by it so that the quotient is a perfect cube. Find cube root of the quotient so obtained. पुढचा प्रश्न आहे, जर वर्गमुळात एक्स बाय वाय बरोबर चोवीस बाय पाच तर वाय बाय एक्स आणि एक्स अधिक वाय बरोबर सव्वीस तर एक्स गुणिला वायची किंमत काढा. If under root x by y equal to twenty four by five plus under root y by x and x plus y equal to twenty-six, then find the value of x y. Question number six. A. चौकोन ए बी सी डी हा समांतरभुज चौकोन असून समांतरभुज चौकोनाची परिमिती सहासष्ट सेमी आहे, तर ए डी बरोबर पंधरा सेंटीमीटर असून डी मधून बाजू ए बीवर काढलेल्या लंबाची लांबी पाच सेमी असेल तर बी मधून बाजू ए डीवर काढलेल्या लंबाची लांबी काढा, लंबाची लांबी काढा. Quadrilateral A B C D is a parallelogram. Perimeter of a parallelogram is sixty-six centimeters. If A D equal to fifteen centimeters and perpendicular from D on A B is five centimeters, then find the perpendicular distance on A D from point B. Now question number seven, uh, no, six B, sorry.
विलासने पन्नास हजार रुपयांपैकी काही रक्कम दरसाल दर शेकडा अकरा दराने आणि उरलेली रक्कम दरसाल दर शेकडा नऊ दराने सरळ व्याजाने गुंतवली. जर त्याला ग-, दरवर्षी व्याजापोटी चोपन्नशे रुपये मिळत असतील तर त्याने प्रत्येक प्रकारच्या दरामध्ये किती रक्कम गुंतविली? म्हणजे अकरामध्ये किती गुंतवली आणि नऊ, नऊ टक्के दराने किती गुंतवली. Vilas invested rupees fifteen thousand partly at the rate of eleven percent per annum and remaining the rate of nine percent per annum simple interest. If the annually recovers rupees five hundred forty as interest, then find how much amount did he invest at each rate. Question number seven. सोबतच्या आकृतीत पी आणि क्यू या समांतर रेषा आहेत. आकृतीत दिलेल्या माहितीवरून एक्स वाय झेडच्या किमती ठरवा. या आकृतीमध्ये काही माहिती दिलेली आहे. सुरुवातीला आपल्याला पी आणि क्यू हे समांतर रेषा दिलेल्या आहेत. त्यानंतर हा क्वाड्रिलॅटरल आहे आणि हा इकडे ट्रायंगल आहे. याची काही मापं दिलेली आहेत एक्स वाय झेड. यावरून आपल्याला एक्स वाय झेडची किमती काढायची आहे. पुढचा प्रश्न आहे, सरळ रूप द्या. समजायला थोडं कठीणच चाललंय, अस्पष्ट आहे थोडं. पुढचा प्रश्न पाहूया, आठवा. एका लंब शंक्वाकृतीची लंब उंची दोनशे टक्क्याने वाढवली आणि त्याच्या तळाची त्रिज्या पन्नास टक्क्याने घटवली तर त्या शंकूचे घनफळ वाढेल की घटेल? ते शेकडा किती ते सा काढा. If the height of the right circular cone is increased by two hundred percent and the radius of the base is reduced by fifty percent, then find the volume of the cone in increased or decreased by what percentage? ब याच्यामध्ये वर्तुळाकृती मैदानावरील एका बिंदूपासून ए बी सी ए, बी व सी ने एकाच दिशेने एकाच वेळी पळावयास सुरुवात केली. त्यांचे वेग अनुक्रमे अडीच किलोमीटर प्रति तास, तीन किलोमीटर प्रति तास आणि दोन किलोमीटर प्रति तास होते. जर त्या मैदानाची लांबी पाच किलोमीटर असेल तर ते तिघे मूळ ठिकाणी किती तासानंतर येतील हे काढायचं आहे. From a point on circular track five kilometers long, A, B and C are started running in the same direction at the same time with speed of two by half kilometer per hour, three kilometer per hour and two kilometer per hour respectively. Then on the starting point all three meets again after how many hour? हा प्रश्न होता. त्यानंतर नवा प्रश्न आहे, Question number nine. Two p plus one by p equal to four, then find the value value of p cube plus one by eight p cube. किंमत काढायची आपल्याला. जर दोन पी अधिक एक छेद पी बरोबर चार, तर पी क्यूब म्हणजे पीचा तिसरा घात अधिक एक भागिले आठ पी क्यूब म्हणजे पीचा तिसरा घातची किंमत काढायची आहे. पुढचा प्रश्न आहे नववा. तीन अपूर्णांकाची बेरीज दोन पूर्णांक अकरा छेद चोवीस आहे. जर मोठ्या अपूर्णांकाला सर्वात लहान अपूर्णांकाने भागले तर भागाकार सात छेद सहा येतो, जो मधल्या अपूर्णांकापेक्षा एक छेद तीनने मोठा आहे, तर ते तीन अपूर्णांक काढा. पुढचा प्रश्न पाहूया, दहावा आणि शेवटचा प्रश्न. याच्यामध्ये ए आणि बी आहे. ए हा तीन मार्काचा आणि बी हा सात मार्काचा आहे. तर बघा, याच्यामध्ये पाच एक्स क्यूब वजा तीन एक्स वर्ग अधिक सहा एक्स वजा दोनला एक वजा पाच एक्सने भागले भागितले तर भागाकार व बाकी लिहा. Find the quotient and remainders remainder when five x cube minus three x square plus six x minus two is divided by one minus five x. Answer zero point zero zero seven bar अधिक सतरा पॉईंट त्र्याऐंशी बार अधिक तीनशे दहा पॉईंट शून्य दोन शून्य दोन बारची किंमत काढा. Find the value of zero point zero zero seven bar plus seventeen point eighty three bar plus three hundred and ten plus zero two plus zero two zero two zero two bar.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला या सर्व प्रश्नांचा सराव कराय करावायचा आहे. हे प्रश्न सोडून बघायचेच, शिवाय अशा प्रकारचे इतरही प्रश्न काही असतील तुम्हाला पाठ्यपुस्तकामध्ये किंवा इतर ठिकाणी, तर त्याचा जास्तीत जास्त सराव करून येणाऱ्या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त यश संपादन करायचे आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या सत्रात. जय हिंद.